गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ता आपण आहोत बदलापूर स्टेशनला आणि इकडनं आजचा आपला व्हिडिओ असणार आहे चंदेरी फोर्टचा. तर आता 6 वाजून 11 मिनटं आलेले, आपण आपल्या मित्रांची वाट बघतोय आणि नंतर चालू करणार आहे चढाई. म्हणजे आपल्याला पहिलं चिंचोली गावात जायचं आणि चिंचोलीवरून चढाई चालू करायची. तर आता आपण चंदेरी किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे. पायथ्याचं जे गाव आहे चिंचोली, त्या ठिकाणी पोहोचलो आहे. पाठीमागे जी गाडी दिसते ना, या गाडीतून आलो आपण इकोमधून. आणि ही जी शाळा आहे या ठिकाणी बरेच जण गाड्या पार्क करतात. हे बघा, या ठिकाणी जे गाड्या पार्क आहे ना, हे सगळे किल्ल्यावर गेलेले आहे. ही आहे ती मराठी शाळा. या ठिकाणी बोर्ड आहे पण तो पुसट झाला आहे. तर आता आपला ट्रेक इकडनं चालू होते 7:30 वाजता, 7:30 वाजले. बघूया वरती जायला किती वेळ लागतोय ते. आपल्याला इकडे वरती जायचं आहे या इकडं.
लेट उठलेला रात्री
तर आता आपला ट्रेक चालू झालेला आहे चंदेरीचा आणि या ट्रेकमध्ये आपल्याबरोबर आहे संदीप. तुमचं नाव?
अनुराग.
अनुराग. आणि पुढं आपली गँग आहे, त्यांची ओळख थोड्या वेळाने देऊ, कारण खूप लेट झालं आहे आपल्याला आता सध्या. पहिले लवकरात लवकर वरती जायचं उन्हाच्या आधी आपल्याला. आता आपण चिंचोली गावात आहे आणि इकडे जस्ट ट्रेक चालू केलेला आहे, 7:30 वाजले जात आपल्याला. हां, तर गावातून जो हा रोड आहे ना, त्यानंतर आल्यानंतर इथे पाण्याची टाकी, ही लक्षात ठेवा.
मशा करलं का?
त्याच्यापासून आपल्याला इकडं राईट टर्न मारायचा आहे, कारण हा मेन रोड पुढं गावात जातो आणि आपल्याला इकडनं राईटला आतमध्ये जायचं हा रोड. तर हे थोडंसं कन्फ्युजिंग इथं. ही जी पाण्याचं पाठीमागं टाकी दिसली ना, तर तिथून आपल्याला सरळ वरती चढायचं आहे राईट मारून. इकडे चुकण्याचा जास्त चान्स आहे, पुढं तो गावात जातो रोड आणि हा आपल्याला बरोबर किल्ल्यावरती नेतो. छोटीशी पायवाट आहे इकडनं वरती जायला. चंदेरीच्या ट्रॅकमध्ये असताना आहे ना, एक राईट साईडला इकडे या ठिकाणी पताका वगैरे लावलेली आहेत, तर तिकडे बहुतेक मंदिर आहे, ते पाहूया. कारण आपण याच्या आधी हा ट्रेक केला आहे, परंतु त्यावेळेस हे आपल्याला माहीत नव्हतं मंदिर, कारण आता हे पताका लावल्यामुळे थोडंसं लांबून दिसतंय. तर चला पाहूया कसलं मंदिर आहे. तर या ठिकाणी आपण आलोय, परंतु इकडे कुठलं मंदिर वगैरे काही नाही. बहुतेक या ठिकाणी फक्त नारळ वगैरे फोडलेले आहे आणि पताका लावलेली आहे ते अशा. तर काय नाही, आपण चला आता परत आपल्या ट्रॅकला रिटर्न जातोय. तर ट्रॅकला रस्त्यामध्ये चालताना असे भरपूर ठिकाणी दगडी वगैरे ठेवलेले आहेत आणि हा पूर्ण जो दगडी वाट आहे ना, तर त्याच्यावरती रस्ता ॲक्च्युली सापडत नाही, नंतर पावसामुळे पाणी पायवाट दिसत नाही, तर त्यासाठी दगडी वगैरे ठेवलेली आहे. तर ते लक्ष ठेवून तुम्ही वरती जाऊ शकता. असं आपल्याला या ठिकाणावरून तिकडं वरती जायचं आहे.
आता या ठिकाणी आपण जो सपाट पठार भाग आहे ना तो संपत आलेला आहे आणि नंतर आपली आता थोडीशी चढाई चालू होणार आहे या ठिकाणावरून. तिथून आपल्याला वरती जायचं आहे आणि नंतर आपल्याला इकडे जायचं आहे. तर आता इकडनं खरी ट्रेकिंगची चढाई चालू होते. आपला एक मेंबर पाठी राहिला, त्यासाठी आपण थोडंसं हळूहळू चाललेलो आहे, त्याची वाट बघतोय आणि नंतर ट्रेक चालू करणार आहे. तर आता पाठीमागं तो आपण जो फ्लॅट पठार टाईप होता भाग, तो खाली उतरून वरती खाली आलेलो आहे. म्हणजे हे पाण्याचं पात्र आहे या ठिकाणी, जर तुम्ही बघितलं ना, हे पाण्याचं पात्र आहे. आणि इकडनं वरती आता आपण वरती चढाई करतो. सर्व ठिकाणी रोडमध्ये बघा असे मार्किंग आहेत, दगडावर दगडे ठेवलेले आहेत, म्हणजे रोड जास्त चुकण्याचा काही चान्सेस नाही कुठं. पायवाट पण मळलेली आहे एकदम, फक्त पावसाळ्यातच थोडंसं, कारण गवत वगैरे रोडवरती येतं आणि रोड दिसत नाही. परंतु आता तर परफेक्ट रोड आहे दिसण्यासाठी. अजून तरी उन्हाचा काही त्रास नाही आपल्याला, कारण आपण अजून जंगलातूनच चाललेलो आहे. पुढं वरती गेल्यावर थोडंसं होऊ शकतं. हां, तर मित्रांनो ही पाण्याची वाट आहे आणि पूर्ण त्याच्या आपल्याला उतरताना हे लक्षात ठेवायचं का लेफ्ट साईडने इकडे जायचं आहे. तसं दगडी वगैरे लावलेली आहे, खुणा वगैरे आहे सगळीकडे, तिकडनंच वरती चढायचं. तुम्ही बघितलं ना पूर्ण पाण्याचा रस्ता आहे हा, असा वरती इकडनं जातोय. पावसामध्ये हा एकदम जबरदस्त वॉटरफॉल असेल या ठिकाणी. आता पूर्ण कोरडं आहे कारण पाण्याचा एक थेंबही नाही या ठिकाणी. तर आपल्याला ह्याच्याच साईडने वरती इकडे वरती चढायचं आहे. उतरताना फक्त एक लक्षात ठेवायचं की आपल्याला ह्या साईडवरून लेफ्ट मारून जायचं पुढं, कारण बरेच जण इकडे चुकतात पुढं जाऊन. तर हे लक्षात ठेवायचं. इकडे मार्किंग वगैरे आहे, परंतु जर संध्याकाळ झाली तर बहुतेक या ठिकाणी चुकतात बरेच जण, तर ते उतरताना लक्षात ठेवायचं आपल्याला. हे बघितलं आपल्याला सगळा जो रोड आहे ना बहुतेक वरती आल्यावर पाण्याच्याच वाटेने यायचं आहे. ठिकठिकाणी असे मार्किंग केलेली आहे आणि हा पूर्ण पाण्याचा रस्ता आहे इकडे. तर आपल्याला त्याच्या आजूबाजूने त्याचबरोबर कधी कधी पाण्याच्या रस्त्यामधून रोड काढत यायचं आहे. म्हणजे रोड आहे ऑलरेडी व्यवस्थित, तिकडनं तुम्हाला चालत चालत जायचं आहे. तर या ठिकाणी आता पहिली विश्रांती झालेली आहे आपली किल्ल्यावरील. हा जो किल्ला आहे, या किल्ल्याचा जास्त म्हणजे या ठिकाणी तुम्हाला ट्रेकर मंडळी दिसणार नाही, कारण या किल्ल्यावर असं पाहण्यासारखं असं काही नाही जास्त, एकदम छोटासा किल्ला आहे, त्यामुळे याचा जास्त उल्लेख कुठं आढळत नाही. परंतु ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी 1656 साली कल्याण भिवंडी रायरीपर्यंतचा जो मुलूक घेतला होता ना, त्यावेळेस हा किल्ला महाराजांकडे आला होता. या किल्ल्याचा जास्त करून उपयोग चौकी म्हणून केला जात होता आणि याचा टेहळणीसाठी उपयोग केला जायचा, कारण या किल्ल्यावरून बरेचसे किल्ले दिसतात वरून, तर ह्याचा उपयोग जास्त टेहळणीसाठी केला जायचा.
बाकी असा मोठा असा इतिहास नाही. आणि किल्ल्यावरती म्हणजे किल्ल्यावरती आकाराने छोटा असल्यामुळे ना या ठिकाणी जास्त म्हणजे काही जाये नव्हती जुन्या काळी. इकडं फक्त खाली गुहा आहे, त्या ठिकाणी 6 ते 10 जण आरामात राहू शकतात जर तुम्ही स्टेच्या ह्याने आला तर रात्री. आणि नंतर वरती किल्ल्यावर, कारण किल्ल्यावरती गेल्यानंतर एवढं मोठं पॅसेज नाही, वरती छोटीशी वाट आहे, त्याच्यावरती म्हणजे 1 किंवा 2 जण एका वेळी चालू शकतात असं आहे. आणि पूर्ण तो दगडामध्ये रस्ता आहे. तर आता आपण पहिली विश्रांती या ठिकाणी घेतली आणि इथून पुढे वरती चढायला सुरुवात करतो. आपले मित्र या ठिकाणी फोटो वगैरे काढतात. हे जे नदीचं पात्र आहे ना, म्हणजे त्या ठिकाणी मोठे मोठे दगड आलेले आहेत आणि ते अडकलेले आहेत. तर आता आपण इकडनं चला लवकर वरती चढायला सुरुवात करतोय. अजून उन्हाचा आपल्याला काही त्रास झाला नाही, कारण आपण जंगलातून चाललेलो आहे. अर्ध्यापैकी आपले ट्रेकर थकलेले आहेत, पावलं बोजत बोजत वरती चाललेत गडाच्या प्रतीक्षेत.
त्या आईला पॅन्ट खाली आले, बोचाचा भोग दिसायला लागला.
अजून थोडे वरती चला, काय काय खाली तेव्हा दिसेल तुम्हाला. चला.
अरे आता आलं की सगळेच जाऊ.
तर 2.5 तासानंतर आपण खिंडीमध्ये पोचलेलो आहे.
हे तर चढा पहिले.
या ठिकाणी हा जो रोड जातो ना, हा जातो म्हैसमाळे आणि लेफ्ट साईडला जो रोड जातो तो इकडे चंदेरीकडे वरती आपल्याला या ठिकाणी जायचं आहे.
स्टे करू इथं. फक्त एक काम कर, तू खाली जाऊन झोपडीत सांगून इथे माणसं थांबलेत, रात्रीचं जेवण पाठव.
हा, तेच करतो. लिफ्ट बांधा मला.
तर आता या ठिकाणी थोडीशी विश्रांती घेऊन वरती आपण निघतोय.
कुठून येतात लोक?
सगळेजण दमलेत बाबा.
हा, तर जसं आपण आता चंदेरीकडे वरती जातोय ना, तसं तसं किल्ला एकदम हार्ड वाटतोय वरती डायरेक्ट चढांसारखा, परंतु आपल्याला त्याला फिरून जायचं आहे साईडने, म्हणजे किल्ल्याच्या बरोबर एक्झॅक्ट साईडने ती गुफा आहे त्या ठिकाणी, आणि ते समोरून पलीकडून वरती चढायचं आपल्याला. हा समोर दिसतोय ना, याच्या साईडने राऊंड मारून इकडे वरती यायचं
आमच्यासारखं आम्हाला कोण
आहे. तर आता आपण या खिंडीमध्ये पोहोचलो आहे. हा जो पाठीमागं सुळका दिसतोय ना, तो म्हैसमाळेचा आहे. इकडचा जो मग एकदम प्लेन वाट दिसते वरती जायला सिड्यांसारखी, आणि हा वरती सुळका आहे. तर या ठिकाणी आपण 10 मिनटं आराम केला आहे खिंडीमध्ये, आणि आता आपण वरती चढाई चालू केली. आपल्याला सव्वा दहा झालेले आहेत, इकडे वरपर्यंत पोहोचायचे आपल्याला. सुरुवातीला तर पहिलं गुहेमध्ये जाणार, ते थोडासा आराम करून नंतर वर चढायला सुरुवात करतोय आपण.
एकाच टायमात तुम्ही करतो
हां, तर आता आपण जसं जसं वरती चंदेरीकडे चढतो वरती, तर एका कप्पारीला आल्यानंतर पुन्हा या ठिकाणी एक मंदिर आहे देवीचं या ठिकाणी, आणि
बागीत जा बघ तिकडे मंदिर आहे, ते चढ तिकडनं
नाही ना.
त्यांचंच वरती या ठिकाणी इकडं मंदिर आहे देवीचं वरती, पण ते थोडं चढण्यासाठी अवघड आहे.
जा, काय नाही जास्त वरती नाही.
हो, तर या ठिकाणी एक मंदिर आहे, परंतु वरती बहुतेक जास्त कोणी येत नसेल म्हणून ते खाली एक छोटी मूर्ती ठेवलेली आहे त्या ठिकाणी. इकडे कारण बघा एकदम ओसाड पडलेली आहे, आणि खाली ते थोडं व्यवस्थित आहे, म्हणजे बहुतेक पब्लिक या ठिकाणी खाली येऊन जात असेल, वरती कोण जास्त येत नाही, परंतु वरती प्रॉपर मंदिर टाईप केलेलं आहे. आणि हे समोर दिसतोय बघा म्हैसमाळीचा सुळका, त्याच्या जस्ट पाठीमागं मलंगगड दिसतोय, तो एकदम छोटा आहे इकडं.
तर इकडं मंदिराचं दर्शन घेऊन आपण वरती चढलो त्या नेड्यामधून आणि तिकडनं वरती आल्यानंतर या ठिकाणी दरवाजाचे अवशेष येते. हे जर तुम्ही बघितलं ना, हे दरवाजा आहे बघा, ह्या पायऱ्या आहेत बरोबर. हा या किल्ल्यावरती येणार एकमेव दरवाजा आहे, बाकी दुसरं इकडं जास्त अवशेष नाही आहे. इकडनं आपण डायरेक्ट गुहेत जातो आणि तिकडनं पुढं जाऊन वरती जातो. तर गुहेत थोडासा आराम करणार आपण, कारण ते वातावरण थंड असतं ना, आता ऊन भरपूर वाढले. तर आता या दरवाजातून एंट्री झालेली आहे आपली आणि नंतर वरती जातो आपण. आता आपण ज्या ठिकाणी उभो आहे ना तो परफेक्ट चंदेरी किल्ल्याच्या खाली आहे. फक्त आपल्याला जाताना फिरून ह्या बाजून जायचं इकडनं राईट साईडनी आणि वरती या ठिकाणी यायचं आहे फिरून पूर्ण. वरती झेंडा आहे इकडं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मूर्त वरती लावलेली आहे. तर आता इकडनं आपण फिरून गुहेकडे जातो आणि गुहेकडून वरती चढून चंदेरीवरती जाणार आहे.
बेटा मैं जरा बाहर हूँ.
हा बघा, हा रोड आहे साईडने, राईट साईडने इकडनं.
अरे क्या काम के लिए आए हो?
हां, तर किल्ल्यावरील पहिली पाण्याची टाकी या ठिकाणी आहे. ही पाणी परंतु पिण्यासारखं वाटत नाही. जस्ट पाण्याच्या टाकीच्या वरती या ठिकाणी एक भगवा झेंडा लावलेला आहे आणि मंदिर आहे कसलं तरी, एक्झॅक्ट नाव वगैरे नाही, परंतु इकडं म्हणजे दिवा वगैरे ठेवलेला आहे या ठिकाणी आणि देवीचा एक मुखवटा ठेवलेला आहे छोटासा. तर चला, ह्याच्या जस्ट थोडंसं पुढं आल्यानंतर गुफा आहे या ठिकाणी, तिथं झेंडा वगैरे लावलेला आहे. एक 2 मिनटावरती ती आपण तिकडे जातो आणि गुफेतून आल्यानंतर आपल्याला सरळ पुढं त्या कोपऱ्यात जाऊन तिथून आपल्याला वरती चढायचं आहे. चला, आता पाण्याच्या टाकीच्या सरळ पुढं आल्यानंतर ना हे बघा भगवा झेंडा दिसतो या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्याच्या जस्ट बाजूला ही गुफा आहे. तर त्यामध्ये थोडासा आपण आराम करणार आहे. हे बघा, या ठिकाणी शिवमंदिर आहे, चांदेश्वर शिवमंदिर म्हणून, चंदेरीगड.
किल्ले चंदेरी पाटी ती मध्येच पडली होती खाली, तो वर घेऊन आला.
हां, तर या ठिकाणी आता आपण या चंदेरी किल्ल्याच्या खाली जी गुफा आहे त्या ठिकाणी आराम केला इकडं. आणि हे मंदिर इथं शंकराचं पिंड वगैरे ठेवलेली आहे. तर आता तिकडनं आपण सरळ पुढं निघतोय वरती किल्ल्यावर जाण्यासाठी. एक अर्धा तास आपण या ठिकाणी आराम केला आणि आता ट्रेक चालू होते आपलं परत पुन्हा एकदा. आपल्याला सरळ इकडं पुढं जायचं आहे, बरोबर गुफेच्या बाजूने एक्झॅक्ट साईड साईडने. वाट बऱ्यापैकी मळलेली, त्यामुळं म्हणजे चुकण्याचा काही विषय नाही, सरळ व्यवस्थित जाता येते. फक्त थोडंसं लक्ष देऊन जायचं, कारण दोन एका ठिकाणी दोन वाटा आहेत, एक वरती जाते एक खाली जाते.
हे बघा, ही समोर जे दिसते ना ती गुफा आहे. आपण ज्या ठिकाणी थोडासा आराम केला होता, हा झेंडा फडकतोय ना महाराजांचा, त्या ठिकाणावरून, आणि तोच रोड सरळ पुढं कंटिन्यू आला. आणि हा एकच रोड इकडे या ठिकाणी येण्यासाठी. परंतु ज्यावेळेस तुम्ही या स्पॉटला येता ना तर इकडे बघा हा एक वरती रोड जातोय, तर या रोडला न जाता आपल्याला इकडे खाली जायचं आहे या साईडने. आणि नंतर दोन्ही रोड त्याच रोडला येतात ते वरून पण, परंतु हा थोडासा अवघड आहे पुढे गेल्यानंतर उतरायला. हा थोडासा इझी इकडनं उतरून या ठिकाणी जातो. तर चला. हां, तर गुहेपासून एक 5-10 मिनटं पुढे चालत आल्यानंतर अवघड पॅच या ठिकाणी, कारण पूर्ण पाईप स्लिप होतात या ठिकाणी, पूर्ण माती आहे. हा जो रोड बघितला ना पूर्ण खाली उतरण आहे आणि इकडं पूर्ण घसरते, त्यामुळं इकडं उतरणं थोडंसं रिस्की आहे. एकदम हळूहळू खाली उतरायला लागते आपल्याला.
आणि खाली खोल
त्या स्पॉटला जायचं आहे पुढं तिकडं.
आणि खोल खाली खोलच खोल दरी.
हां, समोर जर खाली बघितलं तर पूर्ण दरीच दरी आणि डायरेक्ट इकडे डॅम आहे मग पुढं. चला, आपले सवंगडी आता हळूहळू उतरतात आहे. दगडाला हात लावणं पण थोडंसं अवघड आहे, कारण तापलेत भरपूर. छोटीशी रस्सी लावलेली आहे, परंतु ती काय मजबूत नाही, एकदम हलकी आहे. तिला धरून धरून म्हणजे ती फक्त सपोर्टसाठी वापरू शकता, एवढं हार्ड पकडणं मुश्किल आहे, कारण ती तुटण्याची जास्त शक्यता आहे.
डोके साहेब हळूहळू चला, गडबड करू नका.
काठी घेतली.
हा, तर हा पॅच एकदम खतरनाक आहे या ठिकाणी, म्हणजे जबरदस्त रिस्क आहे.
अरे काठीची गरज नाही, काठी कशी
आता जर इकडे पाठीमागं बघितलं ना, बघा कसे चालतात ते सगळे.
आलो.
इकडे पाठी बघा, म्हणजे जीव मुठीत धरूनच चालायचं इकडून.
उद्याची ड्युटी
धरते धरते धरते.
नाही नाही, खाली रोडला या ना, रोडला,
त्याला.
तिथं खाली एक पाय ठेव.
खालच्या रोडला या. हा, तो जरा पाय ठेवायला चांगला आहे.
हा तिथं दे. अरे एवढे नको, एवढा
हा
एवढा पण मोठी धरू नको, गुदमरशील.
हा, तर हा थोडासा रिस्की पॅच आहे इकडनं, आणि ऊन पण भरपूर झालं, त्यामुळे हाताला एकदम चटके लागतात दगडाला हात लावायला.
येताना दुसरी वाट नाही का?
<laughs> येताना हीच वाट.
चढते वेळी प्रॉब्लेम आहे ना.
नाही म्हणजे इकडे उतरते वेळी
हा इथं ना उतर. हा ओके.
तर आता या ठिकाणी सुटकेचा श्वास टाकलेला आहे, कारण सरळ रोड आलेला आहे चालायला.
रस्ता
पाठचा जो पॅच होता ना तो खरंच अवघड आहे आणि उन्हाळ्यामध्ये तर खूपच अवघड आहे, कारण पूर्ण माती सरकते त्या ठिकाणी, ग्रीप भेटत नाही बुटांना. हां, तर आपण आता अशा ठिकाणी पोहोचलोय ज्या ठिकाणाहून खरा
इथनं चढायचंय.
तू आम्ही दाखला नाही तिथे
थ्रिल आहे आपला. तर आपल्याला हे बघा इथून वरती जायचं आहे या कडेकडेनी वरती चढून इकडे
हवाला प्यायचा ना.
काय पण पाणी स्वच्छ
वरती जायचं आहे पूर्ण.
तुझा फोटो काढता आपला चार
दिसतंय, पण
परंतु त्या अगोदर आपण इकडे पाण्याची
कॉर्नर मधून इकडे.
पाणी स्वच्छ दिसतंय.
टाकी तिकडे जाणार आहोत पाण्यासाठी.
हा इथून जायचं.
हां,
चला कॉटन
पाणी फक्त पाहूया चांगलं आहे का, कारण पाणी खूप कमी आहे, पाणी नाही आहे आपल्याकडे, ऊनच तेवढं आहे जबरदस्त, पाण्याची खूप गरज आहे. तर बघा ही गुफा आहे इकडं, इकडनं आपण सुरुवात केली होती. हा पॅच पूर्ण चालून इथं वरती आलो, इकडनं आपल्याला वरती जायचं आहे, पण त्याच्या सरळ खाली इकडे उतरल्यानंतर ना या ठिकाणी पाण्याची टाकी इकडे, पाणी त्याच्यात आपल्याला लांबून दिसत होतं, फक्त स्वच्छ आहे का नाही ते आपल्याला पाहायचं आहे.
वनवाला.
हो आहे थोडंफार स्वच्छ, परंतु शेवाळलेलं आहे थोडंसं. तर मित्रांनो आता चंदेरीवरील जो सगळ्यात हार्ड स्पॉट आहे त्या ठिकाणी आपण वरती चढतोय आता इकडनं पाठीमागून, तो सगळ्यात कठीण आहे. तुम्ही जर कुठल्याही चंदेरीचा व्हिडिओ बघितला ना, जो सगळ्यात कठीण पार्ट आहे ना तो हा आहे. सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हाच दिसणार. तर चला आता सुरुवात करतोय आपण चढायला.
चला हो पुढं.
हे मी मोबाईल दिला त्यांच्याकडे तुझा.
हा हा जितन पाटील.
अरे सगळ्याचा एक क्लिक कर मोबाईल मध्ये पुढे सरकत असतं ते.
हो
दोनच स्पॉट राहिले आता मूर्ती जवळ आणि इथे एक 35 आहे.
जबरदस्त. तर असंच आपल्याला पुढे या ठिकाणावरून कपारीने जायचं आहे.
व्हिडिओ काढू.
सागर कसं घे.
हां, तर हा सगळ्यात हार्ड पार्ट आहे चंदेरीवरील. इकडनं आपला मित्र वरती चढतोय संदीप, आणि आपण ऑलमोस्ट अर्ध्यावरती आलेलो आहे. तर आता इकडनं वरती जातोय.
खालूनच या, खालूनच.
हा, तर इकडं पूर्ण कपारीला धरूनच वरती चढायचं आहे तुम्हाला, आणि हवाही भरपूर आहे इकडे. तर खाली जर बघितलं ना पूर्ण दरी आहे बघा इकडं, आणि वरती या ठिकाणी पूर्ण किल्ल्याचं भिंत आहे, जबरदस्त.
हे पोच अजून.
बरोबर, फक्त खाच्यांमध्ये पाय ठेवत ठेवत तुम्हाला वरती पकडत वरती जायचंय. फक्त उन्हामुळे जास्त तापल्यामुळं हाताला दगड धरायला थोडासा त्रास होतोय.
वरतून मी आहे.
तर आता तो अवघड पॅच कंप्लीट केल्यानंतर थोडासा सोपा रस्ता आहे वरती. परंतु जर तुम्ही नवीन ट्रेकर असाल ना तर इकडे गाईड घेऊन येणं गरजेचं आहे, कारण या ठिकाणी एक दोन पार्ट आहे ना ते थोडे रिस्की आहेत, त्या ठिकाणी मदतीची गरज तुम्हाला लागणार आहे. आणि मेन म्हणजे पाण्याचा साठा भरपूर पाहिजे तुमच्याकडे, पाणी खूप लागतं वरती. हां, तर आता आपण कपारीला हात धरून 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 वरती चढतोय.
कॅमेरा ऑन आहे तेवढाच दिसतो.
पूर्ण खतरनाक पॅच हा चंदेरीवरील. हा सावली तर बिलकुल नाही, एकदम ऊन कडक. हा एवढा अवघड असल्यामुळे ना इकडे जास्त कोणी तुम्हाला ट्रॅकर मंडळी दिसत नाही आणि उन्हाळ्याचं तर थोडं अवघडच आहे. त्यामुळे जर तुम्ही गडावर बघितलं ना तर लिमिटेड मोजकी लोक आहे फक्त, एक बोटावर मोजण्यासारखी 5-6 आणि आपला ग्रुप येतो, बाकी दुसरं कोणी येत नाही उन्हामध्ये या ठिकाणी. हाच तेवढा भयानक हा, त्याची एवढी भयानक स्थिती बघून असं वाटतं याचा उपयोग टेहळणीसाठीच केला जात असेल, शत्रूवर लक्ष ठेवण्यासाठी, कारण हाईट पण भरपूर आहे याची. हा जर वरचा पॅच बघितला ना तुम्ही पूर्ण गुहेपासूनचा, खूप जागेवर हाईट आहे आणि वरती खूप एवढी मोठी जागा नाही, ती आता वरती गेल्यावर आपण बघणार आहे. हा तर चला, आपली आता थोडीशी एका ठिकाणी 1-2 मिनिटाची विश्रांती झालेली आहे आणि
चढून उतरायचं अजून आपल्या खालती. बाकीचे राहिलेले ते आता विश्रांती वरती होणार.
हां तर आता एक थोडीशी छोटीशी जागा शोधतो आपण सावलीसाठी, कारण सावली नाही कुठेही. छोट्या छोट्या कपारी त्या ठिकाणी विश्रांती घ्यायची आपल्याला, त्यासाठी कपार शोधली एक, तिकडे वरती चाललोय आपण. हा तर मित्रांनो आता आपण चंदेरीच्या टॉपवर
अशा पद्धतीने आपला हा चंदेरी.
तडप पडत
उभं आहे. फायनली आपला हा किल्ला कंप्लीट झालेला आहे.
थकत उठत बसत पाणी पित.
तो किल्ला कंप्लीट करताना भरपूर अशा समस्यांना तोंड द्यायला लागलेली आहे आपल्याला. एकतर पाणी नाही पहिली गोष्ट, इकडे पाण्याचे किल्ल्यावर मोजून 2च टाके आहेत, तेही खाली आहेत, वरती काय नाही. आणि
दुसरी गोष्ट, उन्हाचा खूप तडाखा
खूप म्हणजे खूप कडक ऊन, हा दुसरा त्रास. आणि खाली जो मेन पॅच आहे तो रिस्की.
उन्हाने तापलेलं पाषाण.
अँड ऑफकोर्स तिसरी गोष्ट जशी तुम्हाला माहिती आहे,
एवढ्या अडचणी आल्यात आपल्याला.
विहंगम सुंदर सह्याद्री.
हा, फायनली पोहोचलोय. बघा तिथं दिसते महाराजांची मूर्ती या ठिकाणी ठेवलेली. हा,
वा.
तर बघा आता आपणही जवळजवळ महाराजांच्या या ठिकाणी सिंहासनारूढ पुतळ्यापाशी आलेलो आहे. हा समोर दिसतोय. आणि त्याच्या पहिलं जर तुम्ही बघितलं ना, हा एवढाच रोड आहे वरती, साईडला पूर्ण दरी, या साईडला पण आणि इकडेही. जबरदस्त.
भयानक आहे इकडं.
हां
पुढे जाऊ नकोस.
का
थांबा थांबा,
का का भरपूर जागा आहे.
गेलाच घ्या.
अरे एवढ्यावर उड्या मारून जातो आम्ही.
हा ना, पोचलो या ठिकाणी. या ठिकाणी महाराजांचा सिंहासना रूढ पुतळा आहे.
चप्पल काढा रे पलीकडे. त्याने चप्पल काढ तिकडे.
हा, तर फायनली मित्रांनो चंदेरी किल्ल्याचा व्हिडिओ या ठिकाणी आपला संपलेला आहे. आपण सकाळी 7:30 वाजता ट्रेक चालू केला होता आणि वरती पोचतोवर 2 वाजले, कारण आपण भरपूर ठिकाणी विश्रांती घेतली होती. आणि त्याच्यामध्ये आपले एक ट्रेकचे जे मित्र आहे ते थोडेसे लेट आले, गाडी चुकली त्यांची, तर त्यांच्यासाठी थोडंसं थांबलो, म्हणून आपल्याला आता 2 वाजले वरती पोचतोवर. आता वरती आपण इकडनं फोटो वगैरे काढणार आहे. आपण ज्या ठिकाणी बसलो ना त्या ठिकाणी बघा समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणी सिंहासनाधीश्वर पुतळा लावलेला आहे. त्या ठिकाणी आता बसलो आपण आणि या ठिकाणी थोडंसं विश्रांती करून निघणार आहे, कारण वरती विश्रांतीला जास्त काही जागा नाहीत, सगळीकडे एकदम ऊन आहे. थोडंसं दगडाला इकडे तिकडे आडोशाला आपण बसलोय. तर व्हिडिओ संपवण्याच्या अगोदर आपण आपल्याबरोबर जे ट्रेकचे मित्र होते त्यांची ओळख करून देऊया. इकडं पहिलं तर
सदन जुगरे, खडवली.
इकडं
संतोष आगरे,
महेश कुंभार, चैतन्य आगलावे, महालक्ष्मी. एकनाथ डोके,
महेश भागीत, बदलापूर.
संदीप लोंढे.
आणि आपल्या इकडे दोन मित्र फोटो काढण्यात व्यस्त आहे. तर चला हा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. आता भेटूया नेक्स्ट ट्रेकला, तोपर्यंत धन्यवाद.
सागर आणि.